नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पिंपळगाव कुस्ती मैदान 20/8/2024 रोजी पार पडला मित्रांनो. आणि मैदानमध्ये सर्वात तुफानी कुस्ती मित्रांनो, कारण की योगेश पैलवान विरुद्ध अरबाज पैलवान मालेगाव ही तुफानी कुस्ती जोडण्यात आली. योगेश अहिरे मोठा जोडचा पैलवान आहे आणि अरबाज पैलवान त्याच्यापेक्षा लहान जोडचा पैलवान आहे मित्रांनो. योगेश अहिरेची कुस्ती आपल्याला सुनील ओढाण्याबरोबर झालेले दिसतील, सईद पंजाबी बरोबर कुस्ती झालेले, समाधान पवार यांच्याबरोबर पण कुस्ती सोड करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर योगेश अहिरेचे भरपूर तुफानी कुस्ती आपण बघितले असतील यूट्यूबवरती आणि अरबाज पैलवान पण कमी नाही मित्रांनो, पण लहान जोडचा पैलवान आहे, त्याच्याबरोबर त्या जोडीच्या पैलवानमध्ये त्याच्या पण तुफानी कुस्ती आपण बघितली असतील मित्रांनो. पण ही कुस्ती जेव्हा सुरू झाली तेव्हा सर्व कुस्तीप्रेमींना वाटत होते की या कुस्तीमध्ये योगेश पैलवान जिंकणार आणि अरबाज पैलवाननी पण तुफानी कुस्ती केली मित्रांनो. अरबाज पैलवानला मानावं लागेल मित्रांनो. कुस्ती 20 मिनिटाच्या आसपास चालली, असं वाटत होतं की योगेश पैलवान केव्हा न केव्हा या कुस्तीमध्ये विजय मिळवूनच घेईल, पण अरबाज पैलवानने असं होऊ दिले नाही मित्रांनो. आणि ही कुस्ती 20 मिनिटाच्या वरती चालली आणि शेवटी आयोजकांनी, पंचांनी ही कुस्तीला शूट केले मित्रांनो. तर या कुस्तीमध्ये कुस्ती बराबरी झाली, पण योगेश पैलवान या कुस्तीमध्ये जिंकायला पाहिजे होतं, ते तसं झालं नाही मित्रांनो. आणि अरबाज पैलवाननी एक जिगरबाज कुस्ती केली मित्रांनो. तर अशा कुस्त्याचा व्हिडिओ आपल्याला नक्की इन्फो चॅनलवरती नक्की बघायला भेटेल मित्रांनो येणाऱ्या दिवसामध्ये. पण ही सर्वात विचार करणारी कुस्ती होती मित्रांनो, कारण की योगेश पैलवान चांगलाच तयारीमध्ये आणि अरबाज पैलवान चांगलाच तयारीमध्ये दिसला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या कुस्तीमध्ये योगेश पैलवान विजय व्हायला पाहिजे होता असं आपल्याला नाही वाटत का मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.